बातमी राजकीय. उद्धव यांच्यावर कारवाई करा, केंद्रीय निवडणूक आयोगानं राज्य निवडणूक आयोगाला हे आदेश दिलेले आहेत. उद्धव यांनी मतदानापूर्वीच पत्रकार परिषद ही वादात असल्याचं आता पाहायला मिळतंय आणि सोबतच यंत्रणेचा गैरवापर सुरू आहे. संजय राऊत यांनी या संपूर्ण आदेशावरती आरोप केलाय. तर केंद्रीय निवडणूक आयोगानं राज्य निवडणूक आयोगाला आदेश दिलेले आहेत. Uddhav Thackeray यांनी वीस मेला पत्रकार परिषद घेतलेली होती आणि या संदर्भात आता केंद्रीय निवडणूक आयोगानं राज्य निवडणूक आयोगाला कारवाई करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. मात्र यानंतर आता संजय राऊत यांनी मात्र आरोप केलेला आहे, यंत्रणेचा गैरवापर सुरू असल्याचं संजय राऊत यांचं म्हणणं आहे.
अमित शहा यांनी भारतीय जनता पक्षाला मतदान करा, रामलल्लाचं फुकट दर्शन करू, हे त्यातलं अत्यंत महत्वाचं पत्र आम्ही पाठवलं. त्याच्यावर साधी पोचपावती पण नाही. एकूण सतरा पत्र आमच्याकडे आहे जी आम्ही निवडणूक आयोगाला पाठवली की महाराष्ट्रामध्ये यंत्रणेचा, सरकारी यंत्रणेचा कसा गैरवापर सुरू आहे.
निवडणूक आयोगांनी उद्धव ठाकरेंना नोटीस बजावली, पण निवडणूक आयोगाने ही निवडणूक धार्मिक मुद्द्यावर लढत असताना भाषण झाली, त्यावर काय करते ती जबाबदारी निवडणूक आयोगाची नाही का? आदर्श आचारसंहितेमध्ये धार्मिक भावना धर्मावर बोलता येत नाही, धार्मिक भावनांना हात घालता येत नाही, त्यावर भाषण करता येत नाही. पण हे खुलेआम झालं, हिंदू मुसलमान, भारत पाकिस्तान, मंदिर मस्जिद, हे सगळं पाहिलं. एक डझन बच्चे, ज्यादा बच्चे, हे कशाचं द्योतक होतं? त्यावेळेस निवडणूक आयोगाची भूमिका काय असायला पाहिजे? निवडणूक आयोगाने यावर सुद्धा कारवाई करावी.